त्यांना आपण बाजरीच्या भाकरी अशा वाळून ठेवल्या आता, ह्याचे असे बारीक कुटून ना लय पोह्यासारखे तुकडे असे मस्त होते. जजून का पोहे काय खाता तुम्ही, असे तुकडे खा वाटते. हे कुटायचे, पाण्यामध्ये टाकून भिजायचे आपल्याला हे. आणि लहान लेकरांचं लयच आवडते हे तुकडे.
आता लवकर कर, मला लय आवडते.
तुला लय आवडतात का? आता करते ना बाळा आता. ठीक आहे, आता बारीक करून घेते आणि कुटून घेते. मग थोड्या वेळ कांदा चिरतो ते कसं आपण मग भिजून घेत टाकायचे हे.
मंडळी, बरेच दिवस झाले अक्का आपल्या रेसिपीमध्ये नव्हती आणि आज बघा अक्का आज आपल्या रेसिपीमध्ये आली आणि अक्काच्या हातचे आपल्याला छान असे पोहे खायला भेटणार आहेत. मंडळी, गावाकडचे गावरान पोहे आहेत आज आपल्याला. बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीचे जर आपल्या घरी तुकडे उरले तर ते तुकडे अक्का एवढी छान बनवती, त्याची अप्रतिम चव असती मंडळी. तर आज योग येणार आहे अक्काच्या हातची रेसिपी खायचा आणि आमचं हिंदवी बाळ पण बसलं आहे रेसिपी खायसाठी. बघा, तिला पण तुकडे खूप आवडतात. तर आता अक्काने हे तुकडे बारीक करायला घेतलेत. कुठून काढायचे सगळे?
सगळे कुटून काढायचे, मग पाण्यामध्ये धुवून काढायचे आपल्याला हे.
तर मंडळी, जुन्या काळामध्ये काय व्हायचं, अन्न मिळत नव्हतं. तर आका शिळं पडत होतं त्या काळात असं?
शिळं कशाचं रे बाबू, पोटाला भाकरीच कमी नाही, अर्धाली अर्धाली खाऊन बसावं लागत होतं.
मग आता कसं काय शिळ्या पडतात?
आता सरकारी तसले खतं वापरतात, लय माल पिकत येत. आता ख्यास लागत नाही, पैसा नजर पडतो. तेव्हा 2 रुपयावरी काम हिरभळ करायचं दिवसभर.
1 रुपयाला?
1 रुपयावरी. असे कुटून घ्यायचे आपल्याला, असे सगळे असे कुटून घ्यायचे आणि मग धुवून काढायचे आपल्याला ते.
बरं, एकदम छान झाले, बारीकच झाले म्हणायचं. हे बघा, असे करायचे. मग काम काय असायचे आका पहिले?
असे दगड माती, जी श्रीमंत आहे त्याची दगड याचायला जायचं वावरातले.
हा, पहिले JCB tractor तसं नसेल?
तसलं नव्हतं ना. टिकावाने खांदायचे गाडी माणसानी, पुढं बराशी खांदायच्या, पाईपलाईन हाताने खांदायच्या. खोबरं बाळातला किती आपण घालतो. पहिलं आंबड्याच्या भाज्या आणि बाजरीची भाकर.
पण तरी आका पहिले माणसं कसं काय निभार असायचे?
पहिले माणसं निबर होते बाबा, त्यांना मिळतच नव्हतं काही, काय करते. माझ्या आईन तर माझ्या वक्ती जांभळं खाल्ले होते रे पाची दिशी.
जांभळं? भूक लागली म्हणून?
जांभळं खाल्ले होते. मग खायलाच नव्हतं ना रे बाळा काही.
म्हणजे एवढं खायची अडचणी असायच्या पहिल्या?
हा.
दवाखाने बी नसते ना पहिले एवढे?
जायचे दवाखाने, झाडा पाल्याचे औषधं द्यायची.
तर मंडळी, आपण आज अक्काकडून रेसिपी करता करता जुन्या आठवणी पण ऐकल्यात थोड्या. तर बघूयात आता कशी रेसिपी होती आजची.
हा का, आपल्या आता मस्त आहे तुकडे आपण कुटून घेतले तर आता आपण हे धुवून घेऊ आता आणि भिजू घालू. हा का, मस्त तुकडे आपले झाले बघा ही. आता आपण हे पाण्यामध्ये टाकून धुवून काढायचे आपल्याला, पिळून घ्यायची.
कुटलेले तुकडे आहेत ना त्याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतून घेऊ आता हे. बघा हे असं मस्त आपल्याला धुवून घ्यायचे आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला भिजू घालायचे. टाका असे पिळून घ्यायचे हे.
म्हणजे वाळलेले ती एकदम असे मऊ होत असेल है ना?
हा वाळलेलेच नाही, त्याच्यामुळे धुवून घ्यायचे. मग आता हे किती मस्त भिजत येत आता. हा का आता आपण हे तुकडे ना भिजून घेतलेत आता. आता साईडला आपण ठेवून घेऊ आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतले ती पाहू आपण आता. हा का आपण वाटीवर शेंगदाणे घेतले, थोडीशी मोहरी आणली, एक हळद आणली, एक चमच्याभर जिरे आपण आणले, चवणीचं मीठ आणलं, थोडी कोथिंबीर आहे, हिरव्या मिरच्या आणल्या, 3 कांदे घेतलेत आणि थोडासा कढीपत्ता घेतलाय. आता आपण हे चिरून घेऊ आता.
हे बघा आता मी छान तुम्हाला असा बारीक कांदा कट करून देते. सगळा कांदा आपल्याला असाच कट करून घ्यायचा आहे.
आता मी ना चूल पेटून घेते तोवर आता.
मंडळी आज सासू सुनाची रेसिपी बघायला भेटणार आहे आपल्याला.
बऱ्याच जणांच्या कमेंट येत होत्या तुमच्या रेसिपीमध्ये आका कसं काय येत नाहीत, आका कसं काय दिसत नाहीत. हे बघा आज आका आलेल्या आहेत. अक्काच्या हातचे छान बाजरीच्या भाकरीचे तुकडे आपल्याला आज खायला भेटणार आहेत. आता कांदा चिरायचा झालाय. आता आपण मिरची बारीक चिरून घेऊ. हे बघा जशी आपण पोह्याला चिरतो तशी बारीक चिरून घ्यायची.
आता आपली चूल पेटलेली आहे. आता आपण तोवर चुलीवर कढाई मांडून घेऊ, म्हणजे कांदा परतून घ्यायचा आपल्याला मिरच्या चिरायच्या वस्तूवर. आता आपली कढाई गरम झाली, आता आपण हे तेल टाकून घेऊ. हा बघा आपण भिजू घातले म्हणून हा का तुकडे किती मस्त आपले मोकळे सगळे बघा, हे पिळले होते ना आपण. हा बघा ही तुकडी.
आता कांदा आणि मिरची आपण कट केलाय. आता ही कोथिंबीर बारीक चिरून घेऊ.
गरम झालंय. आता आपण त्याच्यात थोडीशी मोहरी टाकून घेऊ. आता एक चमचा बघा जिरे टाकून घेऊ. हा काय थोडीशी मोहरी टाकून घेतली आपण आता. हा का आपण कढीपत्ता टाकून घेतलाय. ह्या का आपण आता ह्या हिरव्या मिरच्या कापलेल्या टाकून घेऊ आता. हा का आता हे कांदा ते टाकून घ्यायचा आपल्या ह्याच्यामध्ये. आता आपली मिरची कढीपत्ता ते आपण तळसून घेतलाय. आता आपण हे कांदा ते सगळं टाकून घेतलंय. आता आपण हे हलवून घेऊ. चांगला लालसर भाजून घ्यायचा. मग आपल्याला शेंगदाणे हे कोथिंबीर टाकून घ्यायची. मग आधी कांदा लालसर होऊन द्यायचा. ह्यो ह्या का आता हे मस्त आपला आता कांदा ह्यो परताला, मिरची. आता आपल्या ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि आता आपल्याला कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत आपण. आता आपल्याला ह्याच्या कांद्यामध्ये हे शेंगदाणे टाकून परतून घ्यायचे आता.
कुठाची नसेल का ते?
हां हां.
तर मंडळी हे बघा एकदम पोह्यासारखी रेसिपी बरं काही पोह्याचे हे.
आणि हा बघा आता हे शेंगदाणे ते आपण परतून घेतले आणि आपल्या त्यामध्ये एक चमचा हळद टाकून घ्यायची. बघा आता कसं मस्त आपलं हे समजा परतून घेतलं आपण.
हो, छान कलर आलाय त्याला.
आता हे आपलं सगळं परतून घेतलंय. आता आपण हे तुकडे त्याच्यामध्ये टाकून घेऊ. आता हे कसे मस्त मोकळे झाले ते तुम्हाला दाखवते मी भिजताना कसे भिजले होते म्हणून. हे कसे झाले मोकळे सहसेच आपले. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तुकडे टाकून घेतले. मग आता हे हलवून घेऊ असे.
एकदम खमंग वास सुटला का बना. विशेष म्हणजे चुलीवरचे आहेत मंडळी, आणि चुलीवरचं कुठलंही अन्न तुम्ही कोणतंही अन्न चुलीवर जर शिजवून खाल्लं ना ते भारीच लागतं.
आता बघा आपण हे सगळं टाकून घेतलंय. आता आपल्याला ह्याच्यावरून चवणीवरचं मीठ टाकून घ्यायचंय. हे बघा हे मीठ आहे ना असं चवणीवर आपण टाकून घेऊ. आणि आता हे असे हलवून घेऊ. आता
याला म्हणायचं बाजरीच्या भाकरीचे पोहे. एकदम छान झाले. तर मला तर असं वाटतं का आता लगेच खावा.
नाही गरम होऊन द्यायचेत ना, मग आता खायचे तसं लगेच. आता आपण तुकडे ना हलवून घेतले तर आपण थोडेसे झाकून ठेवू. आता आपण झाकून ठेवलेले ना तुकडे आता आपण उघडून बघू आता.
नशीबच लागतं बरं मंडळी गरमागरम असं चुलीवरचं खायचं म्हणल्यावर. आणि हे फक्त शेतकऱ्याच्याच नशिबात असू शकतं मला तरी असं वाटतंय. त्यामुळं शेती वाचली पाहिजे बरं का. हे बघा किती छान असं हिरवीगार आपली शेती, पाठीमागं आंब्याचे झाडं, इकडं केळी, आणि या केळीच्या सावलीलाच आमच्या रोज रेसिपी असतात. तुमच्या वहिनीने इकडं काय आणलंय, काय आणलं त्या दही.
दही.
हा मजा येणारी मंडळी खायला, दही आणि तुकडे.
हा का आता हे आपले मस्त झालेत आता, मस्त झाले तुकडे आपल्या आता हे. हा का आपण हे उतरून घेऊ आता. आता आपल्या तुकडे ना झाल्यात, आता आपण उतरून घेऊ आता. हा का आपल्या तुकडे आता मस्त झाले तर आता आपण हे उतरून घेऊ आता. हा का मस्त झालेत आपल्याला हे.
हे बघा वाटीत आता आपण दही घेतले, तुकड्यासोबत खायला आपल्याला हे दही.
त्या वाटीत भरले का दही तो? आमच्या तुकड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटते ना तर आम्हाला लिहून पाठवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा. आणि आमच्या तुकड्याची रेसिपी कशी वाटते लोक इकी देतात, आम्ही बघा असे करून खात होती.
आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवरती बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या गावरान चव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
अजून.
अजून
अजून देऊ, देते देते अजून देते.
अजून <laughs> काय झाले काका?
लय भारी झाले तुकडे. ठीक आहे बाल एवढी दिवस नाही तर माणूस म्हणते अजून द्या अजून.
मंडळी या तुकडे खायला, हे बघा गरमागरम तुकडे आणि सोबत दही आहे खायला, एवढं भारी लागतंय ना. हा लय मजा. मस्त दही टाकायचं. एक नंबर. तर मंडळी खूप दिवसानंतर आज अक्का आपल्या रेसिपीमध्ये आली, तर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि अक्कासाठी नक्की एक कमेंट करा बरं का, कारण त्या कमेंट आम्ही नक्की अक्काला वाचून दाखवतो आणि तुमच्या कमेंट ऐकल्याच्या नंतर अक्काला लय हसू येतं. तर मंडळी नक्की कमेंट करा. तर भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. राम राम.